म्हसवड नगर परिषदेचा पर्यावरणपूरक गणेशोत्सव उपक्रम. म्हसवड नगर परिषद यावर्षी गणेशोत्सव माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत पर्यावरणपूरक पद्धतीनं साजरा करते. मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शाडू मातीच्या मूर्तीचा वापर, प्लास्टिक व थर्माकोल मुक्त सजावट यावर भर देण्यात आलाय. पंचतत्वांवर आधारित आकर्षक सजावटीतून हवामान बदल, ग्लोबल वॉर्मिंग आणि प्रदूषणाबाबत जनजागृती करण्यात आली आहे. गणेशोत्सवाचा संदेश पोहोचावा यासाठी विशेष सेल्फी पॉईंट तयार करण्यात आलाय. विसर्जनासाठी पारंपरिक ठिकाणी तसेच कृत्रिम हौद, तलाव आणि नदीपात्रांमध्ये स्वच्छ पाण्याची सोय, निर्माल्य कलश आणि पीओपी मूर्तींसाठी स्वतंत्र टाक्या उपलब्ध करून दिल्या. 1, 5, 7 व 10 दिवसांच्या मूर्ती विसर्जनासाठी शहरातील विविध भागात स्वच्छता कर्मचारी, पाणी पुरवठा, सुरक्षा व वैद्यकीय सुविधा ठेवण्यात आल्या. तसेच मानगंगा नदी पात्रात रबरी बोटीसह आपत्ती व्यवस्थापन पथक तैनात केलं. नगर परिषदेने नागरिकांना शाडू मातीच्या मूर्तींचा वापर, प्लास्टिक थर्माकोलचा त्याग व पर्यावरणपूरक विसर्जन करण्याचं आवाहन केलं. हा उपक्रम माझी वसुंधरा अभियान 6.0, स्वच्छ सर्वेक्षण 2025 व लाईफ मिशन अंतर्गत राबवला जातोय. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.